तर सर्वांना नमस्कार आणि शुभ सकाळ. तर आम्ही आज कुठे गेलो होतो ना, त्यासाठी मी हे सांगण्यासाठी तुम्हाला मी आज व्हिडिओ बनवलेला आहे. तर आम्ही गेलो होतो आज सरकारी दवाखान्यात पाटणला. तर ना सांगण्याचा माझा म्हणजे हा व्हिडिओ टाकण्याचा हा हेच उद्देश आहे की जर सरकारने आपल्यासाठी एवढ्या गव्हर्नमेंटच्या सोयी सुविधा उपलब्ध करून ठेवल्या असतील तर आपण खाजगीमध्ये पैसे का घालवायचे? की ज्या काही गोष्टी नाही भेटत सरकारी तर ठीक आहे ना, पण ज्या गोष्टी आपल्याला भेटतात तर जायचं ना. जसं की आता ह्या सगळ्या सर्व अशा म्हणजे नाही का म्हाताऱ्या म्हणजे आज्याच होत्या, तर आपण पण जाऊ शकतो ना. त्यात आम्ही दोघीच अशा होतो जावा जावा की नाही का, म्हणजे जनरेशन आपल्या जनरेशनमध्ये आम्ही दोघीच होतो. तर मला काय म्हणायचंय की सर्वांनी सरकारच्या सुविधेचा लाभ घेतला तर काय म्हणजे चुकीचं आहे नाही का, आणि घ्यायलाच पाहिजे, आपल्यासाठीच आहे ना ते. घरोघरी त्या आशा वर्कर ज्या येतात की त्या आपल्याला विचारतात तुम्हाला काय त्रास होतोय का, मग ते सांगतात, मग आपण त्यांच्याच गाडीतून जायचं, आपले पैसे पण वाचतात. सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ना ह्या आज्यांसोबत आम्हाला गप्पा मारायला खूप छान असं भेटलं, त्यांच्याकडून छान छान गोष्टी ऐकायला भेटल्या, यातच मला भरपूर आनंद झाला. आणि तिथे गेल्यावर पण आपल्या सोयी अशी गैरसोय काहीच झालेली नाही. तिथे गेल्यावर सगळ्या व्यवस्थित आम्हाला आशा वर्करनी सगळं व्यवस्थित समजून सांगितलं, व्यवस्थित ट्रीट केलं, त्याच्यामुळे असं काहीच अडचण वाटली नाही. मला तर खूप छान वाटलं. आणि ना कोणत्याही गोष्टीचा अनुभव घ्यायला शिका, त्याशिवाय आपण पुढेच जाणार नाही.